प्रेक्षकांनो, एक खूप छान आणि मस्त आणि आनंदाची बातमी आहे. नवीन मालिका येते. कदाचित काही प्रेक्षकांना कळलं असेल, ज्यांना कळलं नसेल त्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच. तर आज बयोला जायचं असतं तिकडे क्लिनिकमध्ये. आता पप्या दादा तिला सारखा फोन करत असतो की इकडे खूप पेशंट आलेत. आता बयोला काही सुचेना काय करावं. आरव म्हणतो तू जा बयो, आम्ही आहोत ना इथे. बयो म्हणते मी कसं जाऊ, मला दुष्यंत सरांनी इथे ड्युटी लावली आहे ना. मग विशाल म्हणतो अगं जा, मी परमिशन देतोय तुला. बयो म्हणते सर पण तुम्ही परमिशन देताय, पण सर जर काही बोलले तर मी त्यांना काय उत्तर देऊ? तेव्हा विशाल म्हणतो सांग त्यांना की कार्डियॅकच्या डिपार्टमेंट हेडने तुला सांगितलं आहे म्हणून. बयो म्हणते काय? आता विशाल म्हणतो हो मी तुला सांगतोय ना, जा तू. तर विशालने बयोचं सांगणं ऐकलंय प्रेक्षकांनो. म्हणजे बयोने काल तिला सल्ला दिलेला असतो की तुम्ही या पदावरनं राजीनामा देऊ नका, कधी कधी काही पद खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे यांच्या क्लिनिकसाठी विशाल जर इथे हेड पदावर राहिला तर त्यांना उपयोग होईल ना. आणि विशालला बयोचं म्हणणं पटलं आहे हे त्याने आज बयोला सांगितलं आहे, त्यामुळे बयो खूप खुश झाली आहे. बयो म्हणते thank you so much sir. Vishal म्हणतो भावी डॉक्टरीन बाई जा आता लवकर, तिकडे पेशंट वाट बघतायत तुमची. काही कारणास्तव डॉक्टर शुभमकरांना असतो गौतमीची. गौतमी आल्या आल्या त्याला मस्का मारायला लागते, अरे दुष्यंत तू बरं झालं मला भेटलास, किती इग्नोर करत होतास तू. मग आता दुष्यंतने तिला तर आधीच झापलंय चांगलं, का गं माझ्यासारख्या माणसाची का वाट बघतेस तू, मी तर फार अप्पल पोटा आहे आणि काय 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 सांगितलंस ना तू सौदामिनीला. मग गौतमी म्हणते अगं अरे नाही रे बाबा, मी असं काही सांगितलेलं नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेव दुष्यंत, अरे माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. दुष्यंत म्हणतात काहीही खोटं बोलू नकोस, हे बघ माझ्याकडे प्रूफ आहे, तू जे काही बोलली आहेस ना ते सगळं सौदामिनीने रेकॉर्ड केलं आणि त्यात असं वाटत नाही आहे की तू काहीतरी असं बळजबरी बोलतीयस. मग गौतमी म्हणते अरे हे सगळं ती मुद्दाम करते आपल्या दोघांना दूर करायसाठी, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का दुष्यंत? ठीक आहे, मी आता यापुढे तुला कधीच भेटणार नाही, तुझ्या आठवणीमध्ये माझे दिवस घालवेल, असं म्हणून ती तिथून निघून जात असते. मग आता दुष्यंत बरोबर इमोशनल ब्लॅकमेल होतात नेहमीप्रमाणे आणि तिला म्हणतात थांब गौतमी, तू हे सगळं खरंच सांगतेस मला? गौतमी म्हणते अरे हो, मी तुला हेच तर सांगायचा प्रयत्न करतेय, अरे ही सौदामिनी मुद्दाम आपल्या दोघांमध्ये फूट पाडायचा प्रयत्न करते, तिला भांडणं लावायची आहेत आपल्यामध्ये, म्हणजे त्याचा फायदा तिला होईल ना. अरे मी तर तुला आनंदाची बातमी सांगायला आले होते की मला एक मोठी डील मिळाली आहे. दुष्यंत म्हणतात डील? कसली डील? मग गौतमी म्हणते अरे एक्सपायरी औषधं पाहिजेत असा एक माणूस मला मिळाला आहे आणि तो मला 35% कमिशन द्यायला तयार झाला आहे. दुष्यंत म्हणतात काय हे काय सांगतेस तू? गौतमी म्हणते अरे हो मी तुला खरं सांगते दुष्यंत, मी तर वाट बघत होते की तू केव्हा त्या सौदामिनीची परमिशन घेशील आणि आपण हा नवीन आपला बिझनेस सुरू करू. आता हे दुष्यंत पण लगेच तयार होतात, ते म्हणतात गौतमी तुला माहिती आहे मला पैसा पण किती प्यारा आहे, काही हरकत नाही आहे, आपण ही डील नक्की करू. आणि आणखीन एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे त्या विशालने सौदामिनीचा डबा खायला सुरुवात केली आहे, म्हणजे आता आपल्या मार्गातला अडथळा दूर होणार आहे, ती सौदामिनी आता लवकरच मला घटस्फोट देईल आणि गौतमी आता आपण लवकर दोघंजणं लग्न करूया, आता सगळं काही आपल्या मनासारखं होणार आहे. आता गौतमीला म्हणजे खोटं खोटं का होत नाही पण दिखावा दाखवावा लागतो. ती दुष्यंतला म्हणते की किती छान ना, तू किती चांगली बातमी दिली आहेस, खरंच मी खूप आनंदात आहे. दुष्यंत म्हणतो मी पण खूप आनंदात आहे, पण प्रेक्षकांना मला कुठेतरी डाऊट आहे की दुष्यंतसुद्धा मुद्दामून करतायत गौतमीची परीक्षा बघायला. मला नाही वाटत एवढं सगळं झाल्यानंतर दुष्यंत आता गौतमीशी लग्न करेल. असो, पण गौतमी आता म्हणजे त्यांनी मिठी मारली आहे गौतमीला आणि गौतमी विचार करते इकडे आड आणि तिकडे वीर झालंय मला, तर गुडघ्याला बाशिंग बांधूनच बसलाय, मला काय फायदा त्या सौदामिनीचा विशाल झाला काय आणि नाही झाला काय. असो, पण आता बयो येते धापा टाकत आणि म्हणते सॉरी सॉरी मला उशीर झाला जरा पप्या दादा. पप्या दादा म्हणतो अरे don't वरी, मी होतो ना इथे तुझा कॉम्प्युटर. बयो म्हणते कॉम्प्युटर म्हणजे? अरे तुला कंपाऊंडर म्हणायचं आहे का? ए पप्या दादा तू होशील का कंपाऊंडर? सगळे पेशंट वगैरे तू मॅनेज करशील का? पप्या दादा म्हणतो हो चालेल ना. आता पप्या दादाने लगेच एक पेशंट पाठवला आहे, म्हणजे पहिला नंबर यांचा आहे. आता बयो त्यांना वय त्यांचं काम वगैरे सगळं विचारते आणि मग तिच्या लक्षात येतं की त्यांना काही व्यसनं आहेत. मग पप्या दादा म्हणतो बरीच व्यसनं आहेत. मग बयो त्यांना बराच उपदेश देते की असं वागू नका, तुम्ही इथून औषध घेऊन जाता आणि पुन्हा व्यसनं करता आणि त्याचा तुम्हालाच दुरुपयोग होतो. तो बयो जेव्हा बोलत असते या पेशंटची तेव्हा हे पोटे सर तिथे आलेत आणि त्यांनी बयोचा फोटो काढलाय. आता हे म्हणजे छान समजवलं आहे बयोनी त्या पेशंटला आणि तुमच्या मुलांना घेऊन या असं सांगितलं आहे. पप्या म्हणतो तू त्यांना औषध का नाही दिलंस आणि मुलांना का घेऊन यायला सांगितलंस? आता बयो म्हणते पप्या दादा काही गोष्टी ज्या असतात ना त्या मुळापासून त्यांचा इलाज व्हायला हवा, नुसता वरवरचा इलाज होऊन काही फरक नाही आहे. त्यांच्या मुलांशी बोललं ना तर बरंच काही होऊ शकतं. पप्या दादा म्हणतो बरीच हुशार आहेस ग तू. बयो म्हणते मग पाठवा दुसरा पेशंट. आता इथे पोटे सरांनी फोटो काढलाय बयोचा. आता दुष्यंत सरांना म्हणताय ओ दुष्यंत सर, आता लगेच दवाखान्यात दाखवले ते, तुम्ही त्या सरस्वती भारतीला ज्या ड्युटीवर लावलं होतं ना, तुम्हाला काय वाटतं ती ड्युटी करत असेल का? आता दुष्यंत सर कॉन्फिडंट असतात, ते म्हणतात अरे म्हणजे काय, ती ड्युटी करतच असणार आहे, दोन अडीच तास काही ती हलणार नाही. पोटे सर म्हणतात हलणार नाही, अहो ती इथून गेली केव्हाची. दुष्यंत सर म्हणतात काय गेली, कुठे गेली आणि अशी कशी गेली? पोटे सर म्हणतात ती गेली त्या भारती प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, तिला तुमच्यासुद्धा परमिशनची गरज लागली नाही आहे, त्या विशालने तिला परमिशन दिली आहे. आता नाही विशालचं नाव नाही घेत बहुतेक ते आधी. मग आता ते म्हणतात हे बघा तुम्हाला खोटं वाटत असेल तर हा बघा प्रूफ. आता त्यांनी बयोचा फोटो दाखवला आहे मोबाईलमध्ये, प्रूफ दाखवायची काही गरज नव्हती ना, तिथे जाऊन पाहिलं असतं तर दिसलंच असतं बयो तिथे नाही आहे. <laughs> असो, पोटे सरांनी जरा जास्तीच कष्ट घेतले. तर आता हे दुष्यंत सर चिडून तिथे गेले आहेत. आता आरववरती आणि वैभवीवरती ते ओरडतायत, अशी कशी गेली सरस्वती, तिला मी इथे कार्डियाक डिपार्टमेंटमध्ये ड्युटीला लावलं होतं ना, हार्ट पेशंटची काळजी घ्यायला सांगितली होती, अशी कशी केअरलेस आहे ती. आता विशाल पुढे येऊन म्हणतो मी सांगितलं तिला जायला. आता लगेच हे दुष्यंत सर म्हणतात सौदामिनीचा डबा खायला लागलास म्हणून काय स्वतःला मालक समजायला लागलास का रे या हॉस्पिटलचा. आता विशाल पण म्हणतो हे बघा सर जास्ती पर्सनल होऊन बोलू नका. दुष्यंत सर म्हणतात तू कोणाला विचारून तिला परवानगी दिली, मी सरस्वती भारतीला इथे ड्युटीवर लावलं होतं, तिचं काम होतं माझ्या ऑर्डर फॉलो करायच्या, तू तिला कशी काय परमिशन दिली? मग विशाल म्हणतो मी कार्डियाक डिपार्टमेंटचा हेड या नात्याने तिला परमिशन देऊ शकतो. तेव्हा आता दुष्यंत सर म्हणतात तू कसं काय हेड आहेस? तर आता लगेच विशाल म्हणतो म्हणजे अजून मी राजीनामा दिलेला नाही आहे, मीच अजून या डिपार्टमेंटचा हेड आहे. तेव्हा दुष्यंत सर आश्चर्याने बघायला लागतात. आता विशाल म्हणतो, तिला काहीतरी चांगलं काम करायचं आहे तर करू द्यात ना, आणि तसंही तिची ड्युटी संपलीच होती, त्यामुळेच मी तिला पाठवलं आहे. आणि आता इग्नोर करतो तो दुष्यंत सरांना आणि त्याने अगदी सपशेल त्यांना इग्नोर केले आणि पेशंटशी बोलत बसलाय. आता दुष्यंत सर खूप संतापलेत की बयोने त्यांची ऑर्डर फॉलो केली नाही तर नाही, आणि या विशालने अजून राजीनामा पण दिला नाही. आता पोटे सर म्हणतात, सर या भारतीच्या, या सरस्वती भारतीच्या जो कोणी सोबतीत येतो ना तो असंच हुशार होतो. या विशालने मुद्दाम हे केलंय, त्या सरस्वतीसाठीच केलेलं दिसतंय हे सगळं, पण मी आता त्या सरस्वतीला सोडणार नाहीये. दुष्यंत सर म्हणतात, करा पोटे, काहीतरी करा. आता लगेच आपल्याला इथे पोलीस आलेले दिसतात भारती प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणि पप्यादादा त्यांना घाबरतो आणि पळायला लागतो. बयो पण घाबरते आणि पप्यादादाला ओरडत असते, अरे कुठे चाललास पप्यादादा? पप्यादादा मात्र भूर झालाय. आता ते पोलीस बयोकडे बघतात आणि रागानेच बघतात जरा, आणि रिव्ह्यू त्यांनी इथेच पूर्ण केलाय. पप्यादादा तर पळून गेलाय. तर आता हे पोलीस बयोला चौकशी करायला लागतात की हे प्राथमिक आरोग्य केंद्र खरंच मुफ्त आहे का तुम्ही सेवेच्या नावाखाली मेवा खाताय, लोकांकडनं पैसे लाटताय का? बयो म्हणते, नाही सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आता बयोला काही अजून डिग्री मिळाली नाही आहे, त्यामुळे ते बयोला कदाचित अटक करतील असं मला वाटतंय. गौतमी दुष्यंतला म्हणत असते, तिच्यावरचे सगळे आरोप खरे सिद्ध होऊ देत आणि ती तिकडेच जेलमध्ये असू देत, खूप चांगलं होईल ती जर सरस्वती परत नाही आली तर. आता प्रेक्षकांनो काय काय होईल ते बघूया. तर नवीन मालिकेचा प्रोमो आलाय, सुबोध भावे यांची मालिका आहे. डेट अजून कळलेली नाहीये पण लवकरच येणार आहे. प्रेक्षकांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सुबोध भावे नाम ही काफी है प्रेक्षकांनो. आजच मालिकेचा प्रोमो आउट झालाय, सोनीच्या ऑफिशियल चॅनलवर नक्की जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.